You're watching Ahmednagar City Channel.
महावितरण समोरील रस्त्याचे काम पूर्ण करा अन्यथा काँग्रेसचे आंदोलन, किरण काळे. मनपाचे पंधरा दिवसात काम पूर्ण करण्याचे आश्वासन. नगर कॉलेज जवळ असणाऱ्या महावितरणाच्या कार्यालयासमोरील अत्यंत वर्दळीच्या रस्त्याची दुरवस्था झाली आहे. हॉटेल फरहाद ते बागवान कब्रस्तानपर्यंतच्या रस्त्याच्या सिमेंट काँक्रिटीकरणाला मंजुरी असताना देखील संबंधित ठेकेदाराने केवळ हॉटेल राजश्रीपासून काही मीटर पुढपर्यंतचेच काम पूर्ण केले असून महावितरण कार्यालयापासून ते कब्रस्तानपर्यंतचा रस्ता मागील सुमारे वर्षांपासून रखडवल्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. नागरिकांच्या तक्रारीनंतर कामाची प्रत्यक्ष पाहणी करत शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी मनपा अभियंता निंबाळकर यांच्याशी संपर्क साधत रस्त्याचे अपूर्ण काम तातडीने पूर्ण करा अन्यथा काँग्रेसच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. परिसरातील नागरिकांनी शहर काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष अल्तमस जरीवाला यांच्याशी याबाबत संपर्क साधला होता. त्यानंतर अर्धवट सोडण्यात आलेल्या कामाची काळे यांच्या उपस्थितीत पाहणी करण्यात आली. यावेळी संतप्त झालेल्या काळे यांनी अभियंता निंबाळकर यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधत त्यांची चांगलीच झाडाझडती घेतली. त्यानंतर निंबाळकर यांनी पंधरा दिवसांच्या आत काम पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. याबाबत बोलताना किरण काळे म्हणाले, रस्त्याचे काम मंजूर असताना देखील मागील एक वर्षापासून काम अपूर्ण ठेवण्यात आले आहे. धक्कादायक बाब म्हणजे केलेल्या अर्धवट कामाचे काही बिल ठेकेदाराला अदा देखील करण्यात आले आहे. महावितरण सारख्या अत्यंत रहदारीच्या आणि सामान्य नागरिकांची मोठ्या संख्येने दररोज ये जा असणाऱ्या कार्यालयाच्या समोरच मोठमोठे खड्डे आहेत. जवळच असणाऱ्या बागवान कब्रस्तान येथे अंत्यविधीसाठी दुःखांकित कुटुंबीय येत असतात, त्यांना रस्त्याला चालणे देखील शक्य होत नाही. त्यातच पावसाळा सुरू झाल्यामुळे खड्ड्यांमध्ये पाणी साचले असून सर्वत्र चिखल झाला आहे. त्यामुळे अनेक वाहन चालक गाडी घसरून पडत असून अपघातग्रस्त होत आहेत. तरी सुद्धा बांधकाम विभागाला जाग येत नाही. आश्वासन पूर्ती न केल्यास कुंभकर्ण निद्रेत असणाऱ्या मनपाला जागे करण्यासाठी काँग्रेस तीव्र आंदोलन छेडेल असा इशारा काळे यांनी दिला आहे. उपाध्यक्ष अल्तमस जरीवाला म्हणाले की स्थानिक नागरिकांनी मनपाकडे अनेक वेळा कामाच्या पूर्ततेसाठी पाठपुरावा केला, मात्र मनपाने त्यांना दाद दिली नाही. नागरिकांनी काँग्रेसशी संपर्क केल्यानंतर आम्ही मनपाला याबाबत इशारा दिला आहे. ठेकेदार अर्धवट काम सोडून वर्षभरापासून गायब आहे. अजून मधून केव्हा तरी किरकोळ डागडुजी करून नागरिकांची बोळवण केली जात आहे. महावितरण आणि कब्रस्तान या मार्गावर असून गैरसोय होत असल्यामुळे नागरिकांच्या संतापाचा आता उद्रेक झालाय. तातडीने काम पूर्ण करावे अन्यथा काँग्रेस आक्रमक पाऊल उचलल्याशिवाय राहणार नाही असा इशारा जरीवाला यांनी दिला आहे. यावेळी हाजी शहबाज सय्यद, तौसिफ शेख, किशोर कोतकर, आफताब बागवान, विकास भिंगारदिवे, जवाद बागवान, अझहर खान, मयूर भिंगारदिवे, मोहसिन कुरेशी, सोहेल बागवान, अशोक साबळे, शोएब तांबोळी, स्वप्नील पाठक, हुजेब तांबोळी, वसीम शेख, राजू शेख, साहिल शेख, जयराम काकडे आदींसह नागरिक उपस्थित होते.
या ठिकाणी सी एस आर डी कॉलेजचं जे गेट आहे तिथपासून त्या अगदी तिकडं मागे बागवान कब्रस्तान आहे. हा रस्ता जवळपास एक दीड वर्षापासून याचं काम रखडलेलं आहे. इथं जर आता प्रत्यक्ष पाहणी केली, इथं आमचे काँग्रेसचे शहर जिल्हा उपाध्यक्ष अल्तमस जरीवाला आहेत आणि स्थानिक भागातले नागरिक या ठिकाणी आहेत, काही ट्रस्टचे लोक या ठिकाणी आहेत. या सगळ्यांच्यावर आता त्यांनी तक्रार त्या ठिकाणी केली होती की रस्त्याचं काम पूर्ण का होत नाही या संदर्भात. तर पाहणी केल्यानंतर महानगरपालिकेचे जे अभियंते आहेत श्री निंबाळकर यांच्याशी दूरध्वनीद्वारे मी बोललोय. त्यांना हे काम करण्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी सूचना केलेली आहे. त्यांनी आश्वासन दिले की आठवडाभरामध्ये आम्ही या ठिकाणी जे काही कामं आहेत, बेसिक कामं, ती पूर्ण करून त्यानंतर एक पुढच्या आठ दहा दिवसामध्ये सबंध रस्त्याचं काम आहे ते पूर्ण करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. मुळामध्ये एक लक्षात घेतलं पाहिजे की या ठिकाणी कब्रस्तान असल्यामुळे रात्री अपरात्री सुद्धा या ठिकाणी अंत्यविधीसाठी मोठ्या संख्येनं दुःखी दुःखांकित जे आहेत त्यांचा परिवार जो आहे तो त्या ठिकाणी येत असतो आणि या सगळ्या वेळेला त्या ठिकाणी पाऊस सुद्धा सुद्धा सध्या सुरू आहे. पाणी साचतं, नेमक्या तर यायचं जायचं कसं ही फार मोठी अडचण त्या ठिकाणी आहे. बरं, एवढंच नाही तर या ठिकाणी जे महावितरणचं एम एस सी बीचं ऑफिस आहे, मोठं ऑफिस या ठिकाणी आहे, त्याच्या दारामध्ये सुद्धा त्या ठिकाणी हीच परिस्थिती आहे. इथं रोज अनेक नागरिक त्या ठिकाणी त्यांच्या तक्रारी ज्या असतात त्या घेऊन येतात किंवा काही समस्या घेऊन या ठिकाणी येत असतात. बरं, विशेष म्हणजे या ठिकाणी महावितरणचे जे अधिकारी इथं बसतात, क्लास वन ऑफिसर्स त्या ठिकाणी बसतात, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील, एस सी असतील, डेप्युटी इंजिनियर असतील. मला प्रश्न पडतो की त्यांना सुद्धा हे दिसत नाही की या ठिकाणी काय परिस्थिती आहे. त्यांनी सुद्धा या बाबतीमध्ये महापालिकेशी कधी बोलू नये. मात्र यातनं एकच स्पष्ट होतंय की आता आपण पाहिलं काल महापालिकेचे आयुक्त आणि त्यांच्या काही लोकांवरती त्या ठिकाणी ट्रॅप लागला आणि अँटी करप्शन यांना ताब्यात घेतला. जर अशा पद्धतीनं कामं तुम्ही योग्य करणार नसाल, कामं करताना ती निकृष्ट करणार असाल, नागरिकांची गैरसोय होईल अशा पद्धतीनं वागणार असाल तर त्या ठिकाणी लक्षात घ्या की जनतेच्या रोषाला तुम्हाला सामोरं जावं लागेल. मी या माध्यमातून इशारा देतोय महानगरपालिकेला की स्थानिक नागरिकांची या ठिकाणी जी मागणी आहे आणि एम एस सी बीच्या ऑफिसला येणाऱ्या नागरिकांची जी गैरसोय होतीये ती लक्षात घेता जे आपण फक्त त्या ठिकाणी सी एस आर डी पासून जे राजश्री हॉटेल जे आहे या ठिकाणी तिथपर्यंतचं काम एकदम आपण टकाटक केलंय ठेकेदारांना, म्हणजे एकदम असा एअरपोर्ट सारखा रोड वाटावा एवढंच टकाटक केलंय. पण मग पुढच्या भागावर अन्याय काय, हा अन्याय का कशासाठी, तुम्ही तो थांबवा. आणि या ठिकाणी हा रस्त्याचा प्रश्न जो आहे जो जवळपास वर्ष दीड वर्षापासून त्या ठिकाणी प्रलंबित आहे तो तातडीने सोडायचं काम त्या ठिकाणी करा, अन्यथा काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून नागरिकांच्या हिताच्या दृष्टीनं त्या ठिकाणी आंदोलन छेडण्यात येईल हे त्यांनी लक्षात घ्यावं.
आज इथं महावितरण कंपनी आपले वीज वितरण कंपनी येथे हाजी हसनच्या कादिर कब्रस्तान ते मुस्लिम समाजाचे दफन दफनभूमी आहे.
येथे रस्त्याचं काम गेल्या दीड वर्षापासून रखडले गेले आहे. मागील वेळेस आम्ही काँग्रेसच्या पक्षाच्या माध्यमातून आम्ही आवाज उठवला होता, त्यावेळी फक्त ते मुरुम टाकून त्यांनी आम्हाला एक तात्पुरता सोय करून दिलं होतं. पण अजून एवढी भयंकर परिस्थिती झालेली इकडे, तर आम्ही ते महापालिका प्रशासन व इकडे स्थानिक ना यांना इशारा देतो, इकडे स्थानिक नागरिकांच्या वतीने व काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, जर येत्या पूर्ण पुढच्या पंधरा दिवसात याचं काम पूर्ण झालं नाही तर आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून रस्त्या कोटी रस्त्यावर हायवेवर आंदोलनावर बसणार आहे.
ये हसन कादरी का रोड है. यहाँ पे रोड का काम चालू है डेढ़ साल से, ये काम हो रहा नहीं है डेढ़ साल से. यहाँ पे आने जाने के लिए बहुत तकलीफ हो रही है. मैयत आती है, ये आती है तो वो बहुत चिक्कड़ होता है, घुटने तक चिक्कड़ होता है, पानी होता है, आने जाने के लिए बहुत तकलीफ हो रही है. ये रोड का काम डेढ़ साल से हो रहा नहीं है. आगे का टप्पा हो गया है, ये टप्पा क्यों नहीं हो रहा है?
सध्या जे दर्गा आहे सय्यद हाजी हसन शाह कादरी रहमतुल्लाह अलैह कब्रस्तानची जे जी अंत्ययात्रा जी येते त्यासाठी जे रोडची दुरवस्था झालेली आहे ते कमीत कमी दीड वर्षापासून काम रखडलेलं आहे. एम ई सी बी ऑफिसपर्यंत जे काम झालं त्याच्यानंतर लय आश्वासन दिले ठेकेदारनी, आज होणार उद्या येणार, परंतु ते काय होत नाही. आणि पावसामध्ये तर अशी परिस्थिती होती का माणूस पायी पायी चालत येत नाही. आणि प्रार्थना होती इथं पाच वेळेस, आणि ती यात्रा कधी रात्री अपरात्री येते, एवढं अडचण आहे का कोणाला सांगून काय उपयोग नाही आहे. आज दादांना सांगितलं, त्यांनी फॉलोअप घेतलं आणि ते म्हटले का पंधरा दिवसात निंबाळकर सर का हे करून देणार आम्ही तुम्हाला, नाही तर त्यांनी जर तसं काही निर्णय नाही घेतलं तर आम्ही मग हायवेवर कलेक्टर ऑफिसच्या समोर आंदोलन करणार आहे रस्त्यावर. नम्र विनंती तेवढीच आहे का भाऊ हे काम तात्काळ करून द्यावं.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel A C dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत.